नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून सूर्या प्रकल्पाच्या वसई विरार आणि मीरा भाईंदर महानगरपालिकांसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या एमएमआरडीएच्या योजनेची पाहणी करण्यात आली. मीरा भाईंदर वासियांना पाण्यासाठी शासन तारीख पे तारीख देत असल्याचं सांगत सरनाईक यांच्याकडून सरकारला घरचा आहेर देण्यात आला. पाहणीनंतर योजनेचा त्यांनी आढावा घेतला. 6 महिन्यात योजना पूर्ण होऊन मीरा भाईंदर वासियांना पाणी पुरवठा होणार असल्याची सरनाईक यांच्याकडनं माहिती देण्यात आली. तर शहरांसाठी सूर्या प्रकल्पाचं पाणी आरक्षित केल्यानं पालघरमधील कमी झालेलं सिंचन क्षेत्र यावरही शासन योग्य तोडगा काढणार असल्याचा विश्वास सरनाईक यांनी व्यक्त केला.
मीरा भाईंदर शहरातील 218 MLD पाणी हे साधारणतः 2 वर्षापूर्वीच आम्हाला मिळणार होतं, परंतु अद्यापर्यंत कामाची प्रगती काय झालेली आहे हे बघण्यासाठी मी ह्या ठिकाणी आलो होतो. जवळजवळ 2 वर्षापूर्वी आलेलो असताना सुद्धा आम्हाला सांगितलं होतं की 2024च्या सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही पाणी पुरवठा मीरा भाईंदर शहराला देऊ शकू, परंतु अद्यापर्यंत काम झालेलं नाही आहे. कारण जे चेन्याला पाण्याचं टाकीचं काम आहे ते पूर्ण झालेलं नाही, त्या ठिकाणी जाणारा ब्रिज आणि रस्ता अजूनपर्यंत झालेला नाही. आम्ही तारीख पे तारीख जसं चाललं तसं 3 वर्षापासून तारीख पे तारीख चाललंय, परंतु शेवटी आता राज्याचा मंत्री म्हणून आमची ही जबाबदारी आहे. ह्या संदर्भात पुढील महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये सुद्धा सर्व संबंधितांची बैठक घेण्यात येईल. यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचा सगळा विचार केलेला आहे. उर्वरित जे पाणी आहे ते ग्रामीण भागाला देण्यात येईल. सिंचन क्षेत्रामध्ये जर काही अडचणी निर्माण होत असेल हे पाण्यामुळे तर त्याचावरही तोडगा काढण्यात येईल, परंतु शेवटी पाणी ही गरजेची आहे आणि आजूबाजूच्या महापालिकांना पाणी पुरवठ्याची जी कमी आहे ती कमी पूर्ण करण्याकरता ह्या प्रकल्पाचं नियोजन करण्यात आलं होतं. MMRDAच्या माध्यमातून त्याचं कामही आता पूर्णत्वास जात आहे, पण शेवटी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अशी पाण्याची व्यवस्था इतर महापालिकांना किंवा शहरी भागातील नागरिकांना केली जाते त्या ठिकाणी थोडा प्रश्न निर्माण होतो. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही, परंतु त्यावर शासन योग्य तो निर्णय घेईल.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.